विविध ठिकाणी मोबाईल गहाळ झाल्याच्या तक्रारी तसंच चोरी झाल्याच्या तक्रारी पोलीस ठाण्यात दाखल होत्या. या पार्श्वभूमीवर नाशिक पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी केंद्र शासनाच्या वतीनं तयार करण्यात आलेल्या CSIR पोर्टलच्या साहाय्यानं तांत्रिक विश्लेषणाद्वारे हरवलेल्या मोबाईलचा शोध घेतला. यात नाशिक रोड पोलीस ठाण्यातील दहशतवाद विरोधी पथकाला चांगलं यश आलंय. राज्यातून तसंच इतर ठिकाणी 20 लाख रुपये किमतीचे 130 मोबाईल हस्तगत करण्यात आले. मुद्देमाल हस्तगत केल्यानंतर ज्यांचे मोबाईल हरवले आहेत त्यांना ते नाशिक रोड पोलीस ठाण्यात बोलवून परत देण्यात आले. यावेळी मोबाईल परत मिळाल्यानंतर नागरिकांनी आपल्या भावना व्यक्त करत नाशिक पोलिसांचे आभार मानले.
माझा मोबाईल मी जेव्हा बिटको हॉस्पिटलला कोविशिल्ड लसीकरण घ्यायला आलो होतो, त्यावेळेस मिसेसच्या पर्समधनं हा मारला गेला होता. सर्वसामान्यांचं जे मत असतं पोलिसांविषयी की पोलीस कुठे काय करते, तर पोलीस हे करते. आजचं चित्र बघा. माझ्याही मनात तोच गैरसमज होता की पोलिसांपासून आपण म्हणतो की नाही, एकदा कंप्लेंट केली ना की आपला मोबाईल मिळणार नाही, बस हे फक्त नावाला असतं. पोलीस आपण एक कॉफी द्यायची आणि घरी बसून विसरून जायचं. पण आज 130 लोकांच्या ज्या भावना असतील ना, त्यांच्या हेच असतील की पोलीस खरोखर जनतेसाठीच काम करतं. ते म्हणतात ना, सद्रक्षणाय खलनिग्रहणाय, म्हणजे पोलीस चोरांसाठी वेगळं आणि चांगल्यांसाठी रक्षण करतं, ते हे याचं उत्तम उदाहरण आहे.
Good evening. First of all, I would like to start explaining you what this position means to me. मतलब भाई, मुझे ऐसा लगा था कि मेरा फ़ोन अब नहीं मिलेगा. मैंने ये मुझे भरोसा ही मैंने छोड़ दिया था कि पुलिस लोगों पे कि वो मेरा फ़ोन ढूंढेंगे एंड इतना टाइम लेंगे या नहीं लेंगे, इसको इतना लाइक मतलब इतना टाइम देने वाले, ये मेरे को नहीं लगा था. बट उन्होंने इतना प्रयास किया, उनके संघर्ष को मैं हेड्स ऑफ करना चाहती हूँ. उन्होंने बहुत मेहनत की होगी. ये मेरा फ़ोन 8 महीने हो गए इसको, ये गुम गया था. तो और मैं जा रही थी, एनडीए का पेपर देने जा रही थी और फिर मैं उससे जब आई तो मेरा फ़ोन बस में छूट गया. तो वो बस में से किसी ने उठा लिया था वो फ़ोन. तो अभी फिर मैंने वैसे ही तुरंत मैंने पुलिस स्टेशन में आके मैंने कंप्लेंट करी और फिर उन्होंने बोला कि आपका फ़ोन मिल जाएगा, बट फिर मैंने उम्मीद छोड़ दी थी कि मुझे मिलेगा. तो लेकिन आज नासिक रोड पुलिस स्टेशन इन्होंने मुझे मेरा फ़ोन वापस दिलवाया, तो मैं बहुत खुश हूँ.
म्हणजे माणसाला असं वाटतं की आपला एखादा अवयव निखळून पडलेला आहे, बरोबर ना? आज आपले सगळे ट्रान्झॅक्शन मोबाईलवरती अवलंबून असतात. आपले रोजचं जे दिनचर्या असते ती सगळी मोबाईलवरती अवलंबून असते. आपले इकॉनॉमिक्स जे असतं सगळं मोबाईलवरती अवलंबून असतं. आणि तो मोबाईल चोरीला गेल्यावरती आपल्याला असं वाटतं की आपलं काहीतरी एखादा अवयवच गळून पडला आहे.
आणि अशा परिस्थितीत आपण जेव्हा कंप्लेंट करतो आणि बऱ्याच लोकांना असं वाटतं की हे कंप्लेंट करणं म्हणजे काय, नुसतं कंप्लेंट करायची आणि आपल्याला काही मिळणार नाही, फक्त मग एक फॉर्मॅलिटी आणि सिम कार्ड बदलून मिळतं. तिचा गैरसमज आज या सर्व साहेब लोकांनी खोडून काढलेला आहे. त्याबद्दल त्यांचे मनापासून आभार मानतो मी आणि आपल्या सर्व नाशिक रोड जनतेच्या वतीने त्यांचे आभार मानतो आणि माझ्याकडून त्यांना पूर्ण फुलाची.
नाशिक रोड पोलीस स्टेशन या ठिकाणी ऑगस्ट महिन्यापासून जे जे काही मोबाईल मिसिंगला गेले होते किंवा चोरी झाले होते, त्या मोबाईलचा या ठिकाणी शोध घेण्यात आलेला आहे आणि एकंदर साधारणतः 130 मोबाईल या ठिकाणी आम्ही रिकव्हर करण्यात आम्हाला यश आलेलं आहे. या सदर सर्व मोबाईलची किंमत ही साधारणतः 20 लाखापर्यंत आहे. सदर कामगिरी ही नाशिक रोड पोलीस स्टेशनचे ATCचे जे कर्मचारी आहेत त्यांनी केलेली आहे. याच्यामध्ये पोलीस हवालदार संदीप पवार, पोलीस हवालदार विष्णू गोसावी, पोलीस नाईक हेमंत मढे आणि पोलीस अंमलदार राहुल मेंदळे यांनी महत्त्वपूर्ण कामगिरी बजावलेली आहे. परंतु या डिव्हिजनचे SCP बारी साहेब आहेत, PI Giri साहेब आहेत, यांच्या मार्गदर्शनाखाली ही सदर कारवाई झालेली आहे आणि आज आम्ही हे जे 130 मोबाईल या ठिकाणी रिकव्हर केलेले आहेत ते वाटपाचा कार्यक्रम या ठिकाणी ठेवण्यात आलेला आहे आणि त्याप्रमाणे आम्ही मुद्देमाल वाटप या ठिकाणी करत आहोत.
सदरची कारवाई नाशिक पोलीस आयुक्त संदीप कर्णिक तसंच पोलीस उपायुक्त मोनिका राऊत, पोलीस सहाय्यक आयुक्त सचिन बारी, नाशिक रोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक गिरी यांच्या मार्गदर्शनाखाली दहशतवादी विरोधी पथकाचे प्रमुख संदीप पवार, विष्णू गोसावी, हेमंत मेढे, राहुल मेहेंदळे यांनी केली आहे. मुख्य संचालक रवींद्र जाधव, लोकराज्य न्यूज, नाशिक रोड.